तुम्ही ज्ञानी व्हा, तुम्ही हुशार व्हा, तुम्ही बुद्धिमान व्हा, हा संदेश jeevanvidya देतं. का देतं? तरच हे राष्ट्र सर्व राष्ट्राच्या पुढे जाईल. तुम्ही अडाणी राहिलात, अज्ञानी राहिलात, निर्बुद्ध राहिलात तर त्याचा एवढाच परिणाम होईल की हे राष्ट्र पुढे तर जाणार नाही, पण मागे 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 जात राहील. आणि म्हणून जीवनविद्येचं जे तत्त्वज्ञान आहे त्या तत्त्वज्ञानामध्ये आमचा संकल्पच आहे की हे जग सुखी व्हावं आणि हे राष्ट्र सर्व राष्ट्रांच्या पुढे जावं, हा आमचा संकल्प आहे. आणि jeevanvidya mission हे हा संकल्प अंमलात आणण्यासाठी येण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. आता हा प्रयत्न आमचा कसा आहे, इंग्लिशमध्ये काय म्हणतात, एक क्युरेटिव्ह आणि दुसरं प्रिव्हेंटिव्ह. तर आमचा हा जो आहे ना, हा प्रिव्हेंटिव्ह मार्ग आहे. रोग झाल्यानंतर त्याच्यावर उपचार करणं हा एक भाग, रोगच होऊ न देणं हा महत्त्व. आता ह्याच्यातलं श्रेष्ठ कुठलं? रोगच होऊ न देणं हा सर्वात श्रेष्ठ मार्ग आहे. तसं जीवनविद्येचं जे तत्त्वज्ञान आहे ते तुम्हाला सर्व अनिष्ट गोष्टीपासून परावृत्त करतं आणि त्याच्यापासून तुम्हाला सर्व प्रकारचे लाभ होतात, फायदे होतात. आणि म्हणून जीवनविद्येचं जे तत्त्वज्ञान आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे, कारण याच्यामध्ये कुठल्याही तऱ्हेची अंधश्रद्धा नाही. ही jeevanvidya म्हणजे excellent combination of psychology, parapsychology and metaphysics. हे सेक्युलर आहे एक, हे युनिव्हर्सल आहे दोन, आणि हे एटर्नल आहे. हे एटर्नल आहे याचं कारण निसर्ग नियमावर अधिष्ठित आहे. हे युनिव्हर्सल आहे याचं कारण जगातील प्रत्येक माणसाला ते उपयुक्त आहे. आणि पहिलं काय सांगितलं, सेक्युलर आहे. हे सेक्युलर मी सांगितलं याचा अर्थ असा की ते धर्म धर्म ज्याला म्हणतात त्याच्या वरचं आहे, त्याचं वरचं आहे, म्हणजे हे सर्वांसाठी आहे थोडक्यात. तर सांगायचा मुद्दा असा की हे ही जी jeevanvidya फिलॉसॉफी आम्ही जी सांगतो त्याच्या पाठीमागे हेतू हा आहे की आपलं राष्ट्र सर्वार्थाने प्रगतीपथावर जावं. ते कधी जाईल? देवदेव करून, टाळ वाजवून नुसते. मग तुम्ही म्हणा देवदेव करायचं नाही का, टाळ वाजवायचं नाही का, भजन करायचं नाही का? अहो आम्ही हे सर्व करतो ना, आम्ही हे सर्व करतो, टाळ वाजवतो, भजन करतो, देवधर्म करतो, सगळं करतो. पण त्याची जी लिमिट आहे ती लिमिट काय आहे आणि त्याच्या पलीकडे आपण काय केलं पाहिजे त्याला महत्त्व आहे. देवधर्म कशासाठी करायचा, देव कशासाठी पाहिजे, धर्म कशासाठी पाहिजे, संस्कृती कशासाठी पाहिजे, नियती म्हणजे काय, पाप पुण्य म्हणजे काय, ह्या गोष्टीबद्दल आपल्या ठिकाणी इतकं प्रचंड अज्ञान आहे की तुम्हाला आश्चर्य वाटेल इतकं अज्ञान आहे आपल्या ठिकाणी. आणि हे अशिक्षित लोकांमध्ये असं नव्हे तर सुशिक्षित लोकांमध्येही अज्ञान आहे. म्हणून परमेश्वर या विषयावर मला अनेक प्रवचनं करावी लागतात, धर्म या विषयावर मला प्रवचनं करावी लागतात, त्याच्यावर मी पुस्तकं पण लिहिलेली आहे. पाप पुण्य म्हणजे काय ते पुस्तकातून दिलं आहे, प्रवचनातून मांडलेलं आहे. पुण्य आणि पैसा दोन्ही कसं आपल्या जीवनामध्ये महत्त्व आहे ते मी सांगितलेलं आहे. अनेक प्रकाराने हा विषय मी मांडत असतो. ह्याचं कारण का? ह्याचं कारण एकच आहे की आपलं हे राष्ट्र आहे प्रगतीपथावर गेलं पाहिजे. मी प्रथम राष्ट्राचा विचार करतो, जगाचा नंतर. प्रथम राष्ट्रात. तुम्ही का हो जगाचा नंतर का, अगोदर राष्ट्राचा का? गंमत अशी आहे की तुमच्याजवळ काहीतरी देण्यासारखं असेल तर तुम्हाला जगात किंमत आहे. आज अमेरिकेला अमेरिकेच्या शब्दाला किंमत आहे का? अमेरिका हे संपन्न देश आहे, सामर्थ्यवान देश आहे, बलवान देश आहे, म्हणून आज त्यांच्या ह्याला शब्दाला किंमत आहे. आज ते म्हणतील ते सगळेजण मान्य करतात का? कारण त्यांनी विज्ञानाची उपासना केली, त्याने शस्त्र आणि अस्त्र यांची उपासना केली, त्यांनी सामर्थ्याची उपासना केली, त्यांनी संपत्तीची उपासना केली आणि त्यांनी लक्ष्मीची उपासना केली. तुम्ही जर अमेरिकेत जाऊन आला असाल तर तुम्ही एक गोष्ट पाहाल की त्या ठिकाणी सर्व चांगलं आहे, सर्व चांगलं आहे. आणि तिथून जेव्हा तुम्ही इथे येता ना तेव्हा आपण स्वर्गातून पृथ्वीवर आल्यासारखं वाटतं. म्हणजे मी नरकात म्हणत नाही, कारण तो शब्द माझ्या तोंडामध्ये मला बरा नाही वाटला. पण लोक जेव्हा रस्त्यावर बसतात ना तेव्हा तिकडची मुलं म्हणतात बॉम्बे is a garbage. आमची आमची काही काही मुलं तिकडे आहेत ना, ते सांगतात ना आमचे नातेवाईक वगैरे, बॉम्बे is a garbage. कारण हे का म्हणतात ते? कारण त्यांना दिसतं ना सगळं. तर सांगायचा मुद्दा असा की तिथे सगळं आता फॅमिली life मात्र तिकडचं विचारायचं नाही.
फॅमिली life उद्ध्वस्त झालेलं आहे. आणि अमेरिकेचं जितकं घेण्यासारखं आहे ना तितकं न घेण्यासारखंही पुष्कळ आहे. तर सांगायचा मुद्दा असा की तिथे सगळं आता फॅमिली life मात्र तिकडचं विचारायचं नाही, फॅमिली life उद्ध्वस्त झालेलं आहे. आणि अमेरिकेचं जितकं घेण्यासारखं आहे ना तितकं न घेण्यासारखंही पुष्कळ आहे. तर न घेण्यासारखं आहे ते आम्ही घेतो आहे आणि जे घेण्यासारखं आहे ते आम्ही घेतच नाही. त्यामुळे अमेरिकेचे पुढे जायच्या ऐवजी आम्ही नायजेरियाच्याही मागे जातोय, अशी आज आमची अवस्था झालेली आहे. म्हणून याच्यासाठी जीवनविद्येचं जे तत्त्वज्ञान आहे ते तुम्हाला जागृत करतं, तुम्हाला जागं करतं. जागं पहिलाच हे करतं की तू कोण आहेस, तू कोण आहेस हेच जर तुला समजलं नाही तर तू काय करणार. म्हणून आपल्या ठिकाणी एक भगवद्गीतेमध्ये एक श्लोक आहे, ईश ईश्वर सर्वभूतानां हृद्देशे अर्जुन तिष्ठति भ्रामयन सर्वभूतानि यंत्रारूढानि माया. नाही किंवा रामदास स्वामींनी एके ठिकाणी म्हटलेलं आहे की भ्रम भ्रम कशाला म्हणतात? विसरे आपणा आपण, भ्रम याचे नाव विसरे आपणा आपण. आपण आपल्याला विसरणं याला भ्रम म्हणतात. असा भ्रम ज्या माणसाला झालेला आहे त्याला आपण भ्रमिष्ट म्हणतो. लक्षात घ्या, भ्रमिष्ट म्हणतो. आता भ्रमिष्ट माणूस काय जीवनात करेल? लक्षात घ्या, भ्रमिष्ट माणूस काय जीवनात करेल? जेवढं अनिष्ट आहे तेवढं तो करेल. जेवढं तो अनिष्ट. घरामध्ये एक जर मनुष्य भ्रमिष्ट झाला ना तर ते कुटुंबच उद्ध्वस्त होतं, ते कुटुंब उद्ध्वस्त होतं एक भ्रमिष्ट मनुष्य झाला तर. ह्याचं कारण का? भ्रम हा इतका वाईट आहे, अनिष्ट गोष्ट आहे की भ्रमाच्या अधीन जर आपण झालेलो असू तर आपली प्रगती होणं कठीण आहे. म्हणून आपल्या ऋषीमुनीने तत्त्वज्ञानाचं जे सांगितलं त्याच्यामध्ये तत्त्वमसी सांगताना त्या भ्रमातून तू मुक्त होण्यासाठी तो सिद्धांत सांगितला. तो जो भ्रम आहे त्याच्यातून मुक्त होण्यासाठी हा सिद्धांत सांगितला. तुम्ही म्हणाल ह्याचा आणि त्या उद्योगाशी काय संबंध? तो येणार आहे म्हणून सांगतोय मी, तो येणार आहे म्हणून सांगतोय की हा जो भ्रम आहे हा भ्रम आज जगामध्ये प्रत्येक माणसाकडे आहे. काही अपवाद सोडले तर प्रत्येक माणसाकडे हा भ्रम आहे. आता जगामध्ये ही भ्रमिष्ट माणसं जी आहेत ती जगामध्ये काय निर्माण करू शकणार? फक्त दुःख.
वेदना, संकट, आपत्ती, विपत्ती हेच निर्माण करू शकणार, दुसरं काही करू शकणारच नाही. आज पेपर वाचा, पेपर वाचल्यानंतर तुम्हाला काय सापडतं? तंटे, बकडे, भांडण, युद्ध, लढाया, दंगे, धोपे चाललेले असं आपल्याला दिसतं. का चाललेलं आहे? का सर्व भ्रमिष्ट आहेत. सर्व म्हणजे फक्त हिंदुस्थानातले लोक नव्हे, जगातले लोक भ्रमिष्ट आहेत. धर्म कशाशी खातात हे माहीत नाही, देव म्हणजे काय माहीत नाही, संस्कृती म्हणजे खरी संस्कृती काय ती माहीत नाही, नियती नावाची गोष्ट काय आहे याचा पत्ता नाही, कशालाही पाप म्हणतो, कशालाही पुण्य म्हणतो. अशा तऱ्हेची जी भ्रमिष्ट अवस्था आज आपल्याकडे झालेली आहे, त्या भ्रमिष्ट अवस्थेमुळे आज आपली परिस्थिती, बाकीच्यांचं सोडा, आपल्याला बाकीच्यांशी काही कर्तव्य नाही, पण आज आपली परिस्थिती दिवसेदिवस बिकट होत चाललेली आहे, दिवसेदिवस बिकट होत चालली. म्हणून ह्याच्यासाठी हा भ्रमिष्टपणा पहिला गेला पाहिजे. मग हा भ्रमिष्टपणा कधी जाईल? ज्या वेळेला तुमच्या ठिकाणी ज्ञान येईल तेव्हा. एखादा भ्रमिष्ट झालेला मनुष्य, त्याला आपण डॉक्टरकडे नेतो, डॉक्टरकडे नेल्यानंतर तो काय मग त्याच्यावर उपचार करतो, इंजेक्शन देतो, काय करतो काय करतो आणि त्याला तो बरा करतो. तो बरा झाल्यानंतरचा माणूस आणि भ्रमिष्ट माणूस याच्यामध्ये किती फरक आहे? हा जो फरक आहे, संतांना ते अभिप्रेत आहे, ऋषीमुनींना ते अभिप्रेत आहे की तुम्ही स्वतःला प्रथम ओळखायला शिका. तुम्ही जोपर्यंत स्वतःला ओळखत नाही तोपर्यंत तुम्ही भ्रमिष्ट आहात, आणि जोपर्यंत तुम्ही भ्रमिष्ट आहात तोपर्यंत तुम्ही जे करायला पाहिजे ते करणार नाही आणि नको ते करा. मग ह्याच्यासाठी काय केलं पाहिजे? ह्याच्यासाठी हे तत्त्वज्ञान काय आहे समजावून घेतलं पाहिजे की मी कोण आहे, माझं स्वरूप काय आहे, माझं रूप काय आहे, माझा जगाशी संबंध काय आहे, माझा कुटुंबाशी संबंध काय आहे, माझा समाजाशी संबंध काय, माझा राष्ट्राशी संबंध काय, हा सगळा विषय समजून घेतला पाहिजे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.